राजकारणापेक्षा समाजकारण महत्वाचं. नेता, सत्ता, पैसा, संस्था याच्या पलीकडे जाऊन लोक माझ्याबरोबर राहिलेले आहेत. किंवा त्याची बोर्ड लावणं किंवा त्याचे नारळ फोडायला जाणं किंवा त्याचा शुभारंभ करणं हा सुद्धा वेळ मी घालवला नाही. कमिशन खाणं, दलाली खाणं असे प्रयोग न केल्यामुळे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष हे लोक माझ्याबरोबर राहिलेले आहेत. चांगलं काम केलं म्हणून आपण भ्रमात राहता कामा नये, पदावर गेलो म्हणून आपल्याला कुठला दर्प येता कामा नये. पद येतं ते काल कोणाचं तरी होतं, आज कोणाचं तरी आहे, उद्या कोणाला तरी ते जाणार आहे.
नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सांगली जिल्हा राजकारणाचा एक सगळ्यात तरबेज असा जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये सध्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. जिल्ह्याचा केंद्रबिंदू असलेल्या तासगाव शहरामध्ये तासगाव नगरपालिकेच्या ही निवडणुकीमध्ये राजकीय वातावरण हे तितकंच तापलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील आपल्या स्टुडिओमध्ये आले, त्यांचं आपण सर्वप्रथम स्वागत करूया. काका नमस्ते.
नमस्ते.
एक लढवय्या नेता, शेतकऱ्यांचा नेता म्हणून ज्यांनी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक प्रतिमा तयार केली, राजकीय संघर्षामध्ये घडलेले हे नेतृत्व सध्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लीड करतायत. सध्या स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीसह सह माननीय काका या एकूण पॅनलचं नेतृत्व करतायत. शहराच्या विकासाच्या अनुषंगानं आणि एकूणच राजकारणाच्या सत सगळ्याच बाबींवरती चर्चा करण्यासाठी काका आज आपल्या सोबत आलेत. काका, सुरुवातीलाच मला असा प्रश्न विचारा वाटतो की आपण या जिल्ह्याचे दहा वर्ष नेतृत्व केलं, एकूण जिल्हा नेतृत्वाकडे आपली वाटचाल होते. लोकसभेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण फंड दिला, वेगवेगळी विकास कामे केली. त्या तुलनेत जे आपलं हे तासगाव शहर किंवा आपलं स्वतःचं घर आपलं मानलं जातं, या घरासाठी आपल्याला निधी कितपत देता आला किंवा काय न्याय देऊ शकला आपण एकूणच विकास कामाच्या बाबतीमध्ये?
न्याय आपणाला निश्चितपणानं देता आला. जिल्ह्याचा खासदार म्हणून दहा वर्ष मला काम करण्याची संधी या जिल्ह्यातल्या जनतेने दिली. डीपीडीसीच्या फंडाच्या बाबतीत असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण आणला. पण काम करत राहिलो, पण त्याची प्रसिद्धी किंवा त्याची बोर्ड लावणं किंवा त्याचे नारळ फोडायला जाणं किंवा त्याचा शुभारंभ करणं हा सुद्धा वेळ मी घालवला नाही. एवढा वेळ मी हा सगळा फंड आणण्यात आणि तालुक्याच्या राजकारणाबरोबर जिल्ह्यातलं राजकारण आपणाला सोपवलेलं आहे, म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये वेळ देता आला आणि तो फंड आणता आला.
नवीन दृष्टीनं आपण बघितलं तर राजकारणामध्ये आपण केलेलं काम हे लोकांच्या पुढे न्यावं लागतं, त्याचं प्रेझेंटेशन करावं लागतं. पण तशी कुठलीही भूमिका मी न घेता सातत्यानं काम काम करत राहिलो. कधीतरी लोकांच्या पुढे हे सगळे आकडे मला ठेवणं गरजेचं आहे. पण आज श्रेयवादामध्ये न अडकता आज लोकांचे प्रश्न आहेत, लोक अडचणीत आहेत, शेतकरी अडचणीत आहे, सामान्य जनता थोडीशी होरपळती, अशा वेळेला या राजकारणापेक्षा समाजकारण महत्वाचं म्हणून मी काम करण्याची भूमिका घेतलेला कार्यकर्ता आहे.
नक्कीच काका, मागच्या पाच वर्षाच्या तुलनेत आपण जर बघितलं तर शहरामध्ये आपण नेमक्या कोणत्या कामावरती भर दिला किंवा किती निधी आपण एकूण खेचून आणला?
भुयारी गटार योजना असेल, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, मीटर बसवण्याची योजना असेल, शहरातली सामाजिक बांधिलकी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडासा जीर्ण झालेला पुतळा, अतिशय लहान मूर्ती होती महाराजांची, ती मूर्ती अश्वारूढ पुतळा त्याच ठिकाणी बसवून, आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवणं, बरेच वर्षाचे हे सामाजिक सलोखा निर्माण करणारे प्रश्न होते, पण त्यावर उत्तर मिळत नव्हतं किंवा ते सोडवले जात नव्हते, तेही आपण या माध्यमातून सोडवले आणि एकाच दिवशी महाराजांचा आंबेडकरांचा पुतळ्याचं आपण या ठिकाणी उद्घाटन घेतलं.
नक्कीच काका, एकूण पाच वर्षाच्या तुलनेमध्ये आता जर आपण पुढे जातोय स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून, त्यावेळचा कामाचा जो ओघ होता, जी गती होती, जे स्पीड होतं, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तीनशे कोटीपेक्षाही अधिक निधी आपण विकास कामावरती खर्च केला आणि आता आपण स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय.
बरोबर.
काय सांगाल, म्हणजे आता निधीच्या बाबतीत कशी आपली प्लॅनिंग राहील?
निधीच्या बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही. आपले राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध आहेत, चांगलं काम केलेलं आहे.
नक्कीच
कुठल्याही पद्धतीनं काम करत असताना त्याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट ज्याला म्हणतो आपण, वेगळे कमिशन खाणं, दलाली खाणं असे प्रयोग न केल्यामुळे आपली समाजाच्या दृष्टिकोनातून समाजाचे प्रश्न सोडवण्याची मागणी असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निधी आणता आला आणि तो उद्याही कुठल्याही प्रमाणात अडचणीत येणार नाही.
कमिशन
मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की राजकारण आणि समाजकारण करताना आपल्या मागं असणाऱ्या लोकांची शक्ती ही आपल्या पाठीशी आहे आणि तेच संघटन मला आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे करता आलं. म्हणून पक्ष, चिन्ह, नेता, सत्ता, पैसा, संस्था याच्या पलीकडे जाऊन लोक माझ्याबरोबर राहिलेले आहेत, म्हणून मी हे सगळं करू शकलो आणि त्यांच्यासाठीच काम करण्याची भूमिका शेवटपर्यंत माझ्या हातून राहणार आहे. राजकारणामध्ये जय पराजय संधी मिळाली नाही मिळाली म्हणून कधी दुःखी झालो, पराभव झाला म्हणून कधी घरी थांबलो असं न करता सातत्यानं समाजाचे प्रश्न घेऊन काम करत राहणं, संघर्ष करत राहणं ही भूमिका मी सातत्याने घेत आलो, तीच पुढं करत राहीन.
नक्कीच काका, या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपद हे थेट महिला सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे. एकूणच सगळ्याच पक्षांमध्ये आपण बघितले तर या थेट नगराध्यक्षपदासाठी प्रचंड रस्सीखेच दिसली, तशी आपल्या गटामध्ये थेट रस्सीखेच दिसली नाही. आपण बाबासाहेब पाटील यांच्या मिसेसना संधी दिलीत, त्याचबरोबर मला वाटते पॅनलमध्ये संतोष बेले किंवा जाफरभाई मुजावर किंवा अनिल कुत्ते वगळता इतर ठिकाणी मात्र आपण बऱ्याच नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. एकूण हा ताळमेळ आपण कसा राखला किंवा काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणानं तुम्ही अनेक वर्ष माझं समाजकारण राजकारण पाहत आलात. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष हे लोक माझ्याबरोबर राहिलेले आहेत. त्यावेळेला ही सगळी मंडळी अगदी तरुण होती, लहान होती, तेव्हापासून निष्ठेनं राहतात. आज मी कुठल्या पदावर नाही, मला लोकसभेला आणि विधानसभेला पराभव पत्करावा लागला. त्या कारणमीमांसेमध्ये आजचा विषय नाही, पण पराभव पत्करावा लागला.
नाही, बरोबर,
तरी सुद्धा हे लोक आपल्याबरोबर राहतात. यांनी सांगितलं की काम करण्याच्या भूमिका घेत असताना दोघा तिघांनी इच्छा व्यक्त केली आणि त्यामध्ये मग बाबासाहेब पाटलांच्या मंडळींना आपणाला न्याय देता आला. बाकीच्यांनी कुठेही कसलीही नाराजी न करता आपण त्या दृष्टिकोनातून घेतलेल्या निर्णयाबरोबर ही सगळी मंडळी राहिली. आणि हेच खऱ्या अर्थानं माझं मोठं भांडवल आहे की लोकांशी प्रामाणिकपणानं वागणं, जे मनात आहे ते स्पष्ट बोलून आपण त्या व्यवहाराच्या दृष्टिकोनातून लोकांशी व्यवहार सांभाळणं, लोकांशी माणुसकीनं राहणं, ह्या भूमिका निश्चितपणानं आपणाला करता आल्या.
नक्कीच काका. एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो जिल्ह्यालाच नव्हे तर राज्यालाही पडतो नेहमी तुमच्या बाबतीत. अगदी ज्या ज्या लोकांनी तुमचं राजकारण समाजकारण जवळून पाहिलं अशा मंडळींना हा प्रश्न नेहमीच भेडसावतोय. आपले राजकारणातले विरोधक स्वर्गीय आर आर पाटील यांचा जर राजकारणाचा आलेख बघितला तर जिल्हा परिषद सदस्य ते आमदार, ग्रामविकास मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री असा आलेख त्यांचा चढता राहिला. पण त्या तुलनेत तुमच्या बाबतीत असं कधी घडलं नाही. म्हणजे नेहमी संघर्ष, दोन वेळा पराभव, त्यानंतर विधान परिषद, त्यानंतर मला वाटते लोकसभा, लोकसभेमध्ये तर आपली केंद्रीय मंत्रिपदापर्यंतची चर्चा होती, तिथंही आपल्याला नशिबान हुलकावणी दिली, परत लोकसभेला पराभव, परत विधानसभेला, म्हणजे हे सगळं होतं हे तुमच्या बाबतीतच नेमकं का घडते असं?
हा शेवट त्याला एक उत्तर असं आहे की हा प्रारब्धाचा खेळ आहे.
चांगलं काम केलं म्हणून आपण भ्रमात राहता कामा नये, पदावर गेलो म्हणून आपल्याला कुठला दर्प येता कामा नये, पराभव झाला म्हणून खचूनही जाता कामा नये. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की पाप आणि पुण्य हे हिसाब किताब ज्या माणसाला कळतो, हा म्हणजे नैतिकता आणि अनैतिकता ज्याला आपण साध्या भाषेत म्हणू, हा हा जो प्रश्न आहे लोकांना समजला की माणसं फार खोट्या प्रतिष्ठेच्या मागे लागत नाहीत. पद येतं ते काल कोणाचं तरी होतं, आज कोणाचं तरी आहे, उद्या कोणाला तरी ते जाणार आहे, दीर्घकाळ कोणाच्या हातात राहत नाही.
काय नाही
म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्यामुळं त्या पदाच्या मागे न लागता समाजाचे प्रश्न सोडवणे हीच भूमिका घेऊन काम करत राहतो. आपण म्हणालात की सुरुवातीच्या नगरसेवक म्हणून सांगलीला काम केलं, जिल्हा परिषदेला पुन्हा इकडं आलो, पुन्हा विधानसभेला उभा राहिलो, बत्तीसशे चौतीसशे मताचा फरक राहिला.
मत अल्पमत
त्यावेळी ती मोठी माणसं मोठ्या पदावर होते, पण लोकांच्या साथीनं कुठलाही पक्ष नसताना, नेता नसताना समाजानं जो विश्वास ठेवलाय, जनतेनं जो विश्वास ठेवलाय त्याला सार्थ राहण्याच्या भूमिका मी सातत्यानं करत आलो. विधानसभेला पराभव झाला म्हणून लोक अडचणीत आहेत, शेतकरी अडचणीत आहेत, मी शासनाच्या विरोधी असलं तरी सुद्धा लोकांचे प्रश्न घेऊन उभा राहतो. मग त्या दृष्टिकोनातून चक्काजाम आंदोलन असेल, रस्ता रोको ज्याला आपण म्हणतो ते काम असेल, अवकाळीमुळं अतिवृष्टीमुळं झालेलं लोकांचं नुकसान असेल, द्राक्ष बागा, डाळिंबा, बेदाणे ह्या या परिसरातलं मूळ पीक आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना काम करण्यासाठी कर्जमाफी असेल यासाठी सुद्धा सातत्यानं आवाज उठवत आलोय, पुढेही करत राहील.
नक्कीच काका. अजून एक प्रश्न आम्हाला नेहमी भेडसावतोय, म्हणजे कदाचित त्या प्रश्नाला कधी आपण उकल पण केली नाही. संजय काका हे नेतृत्व नेहमी संघर्षातून घडलंय, म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणात म्हणा किंवा राज्याच्या राजकारणात म्हणा, केंद्राच्या राजकारणात म्हणा, तुमचे संबंध नाही म्हटलं तर कोणीही मुख्यमंत्री आला तर त्यांच्याशी थेट असतात, अगदी ते मैत्रीपूर्ण संबंधात असतात. त्याचा परिणाम हा आपल्या एकूण विकास कामावरती किंवा फंडावरती दिसून आलेला आहे. राज्यात संपर्क आहे, केंद्रात आहे, केंद्रातल्या अगदी योगी आदित्यनाथ, अमित भाई शाह यांच्यासोबतचे आपले मैत्रीपूर्ण संबंध, ह्या सगळ्या संबंधाचा एकूणच आपल्या मतदारसंघासाठी नेहमीच फायदा होत आलाय. पण अजून एक का कोणास अशी शंका होते की एकीकडे इकडं एवढी जमेची बाजू असताना जिल्ह्यात नेमकं काय, कुठं माशी शिंकते की एवढं पक्षांतर्गत असू दे किंवा पक्षाच्या बाहेर, इथं शत्रूंची संख्या का वाढत चालली, काय नेमकं कारण असेल त्याच्या पाठीमागे?
राजकारणातलं ज्याला फार हव्यास असतो ती माणसं निष्ठेची तडजोड करतात आणि पदाच्या बाबतीत निष्ठा दाखवतात.
राहत नाही,
मला त्या गोष्टीची फिकीर नाही. तसा मी बेदरकार स्वतःच्या तत्वानं जगणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे काही वेळा काही गोष्टी मी स्पष्टपणानं मांडतो, त्या आवडत नसाव्यात. पाप पुण्याची भीती असल्यामुळं चांगलं वागत आलो. राजकारणामध्ये काही चुकीच्या गोष्टी कराव्या लागतात, त्याला साथ दिली नाही.
दिले नाही.
अशा अनेक गोष्टींचा तो परिणाम होऊन ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
चालेल,
पण जो माणूस परमेश्वराला मानतो तो इतरांच्या दृष्टिकोनातून त्याच्या पलीकडे कुणाला मानत नाही. म्हणून परमेश्वरावर माझी निष्ठा आहे. चांगलं काम करत राहावं, जे चांगलं पेरलं तर चांगलं उगवतं, म्हणून चांगलंच काम करत आलो. त्याच्या पलीकडे मी जाऊन कधी ह्या व्यावहारिक गोष्टीशी संबंध ठेवला नाही.
नक्कीच काका. आता बऱ्याच विषयावरती चर्चा झाली की मागच्या पंचवार्षिकमध्ये जे विकास कामे केली की आता पुढे जाऊन आपल्याला नेमकं कोणतं विजन आहे किंवा कोणत्या कामावरती आपण फोकस करणार आहे?
दोन बाजू आहेत की ह्या शहरानं माझ्या चिंचणी गावापेक्षाही अधिक प्रेम केलं. गेले पंचवीस तीस वर्षे मी या राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करतोय. तीस एक वर्ष झाली. सातत्यानं या गावानं मला साथ दिली, माझ्या पाठीशी शक्ती उभा केली, वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिले, तरुणांनी साथ दिली, महिला भगिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मला या शहरानं कायम साथ देण्याची भूमिका घेतली. आज काम करत असताना आपल्याकडे वेळही आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि या शहरासाठी सुद्धा अधिक वेळ देऊन आपण काम करत राहू. अनेक काही प्रश्न आहेत तेही आपल्याला पुढे न्यायचे आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये अतिवृष्टी, अवकाळी यामुळं द्राक्षबागेंचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. या सगळ्या गोष्टी आपल्याला काम करत असताना नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांच्या मध्ये रुजवल्या पाहिजेत की ज्या पद्धतीनं त्या व्हरायटी एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून फार चांगल्या आहेत. अशा अनेक गोष्टी कराव्या लागतील. दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मला केंद्र सरकारकडून अनुशेषाच्या पलीकडे जाऊन मला पैसे आणता आले. मी अभिमानानं सांगेन, मला गर्व नाही, पण या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मी अनुशेषाच्या पलीकडे जाऊन हजारो कोटी रुपये ताकारी, म्हैसाळ आणि टेंभूसाठी आणले. त्या योजना पूर्णत्वाला नेल्या. रस्त्यासाठी पैसे आणले, नॅशनल हायवे आणले. तासगाव शहरासाठी बायपासची हा मनमाड टू चिकुडीपर्यंतचा रस्ता, याच्यामध्ये सगळा रस्ता टू लाईन आहे, पण विट्यापासून आपल्याला म्हैसाळपर्यंत हा फोर लाईन आपण करून घेतला आणि हा तासगाव शहराचा बायपास त्यामध्ये आपण घालून घेतला की तो जेणेकरून या शहराला जी खऱ्या अर्थानं ट्रॅफिक जामची समस्या आहे ती सोडवण्यासाठी उपयोग होईल.
अशा पद्धतीनं आपणाला काम करता आलं. यासाठी मला अनेक पक्षातल्या नेत्यांनी मला खूप मोठी मदत केली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि त्या सरकारमध्ये काम करणाऱ्या सगळ्या मंत्र्यांनी मला ही खूप मोठी मदत केली. केंद्रामध्ये गडकरी साहेब आहेत, योगी आदित्यनाथ इकडं युपीचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यामुळं काही गोष्टी आपणाला सांगता आल्या. वर अमितभाई शहा साहेबांच्या बरोबर आपले चांगले संबंध आहेत, त्यांच्याकडनं आपणाला मदत झाली. प्रधानमंत्र्यांनी आपणाला काही कामामध्ये मदत केली. म्हैसाळच्या योजनेसाठी त्यांनी आपणाला एकवीसशे कोटी दोन हजार ब्याण्णव कोटी रुपये पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेबद्दल दिले आणि मग म्हैसाळ योजना पूर्णत्वाला नेता आली. एवढं चांगलं काम मला करता आलं, याचा मला खरंच आनंद आहे. आणि त्या योजनेच्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम मला का थोडं का होईना निमित्त म्हणून परमेश्वरानं करून घेतलं, त्याचा आनंद आहे, अभिमान आहे.
नक्कीच काका, या निवडणुकीच्या निमित्तानं आपण तासगाव शहरातील शहरवासियांना किंवा मतदारांना आपण काय आवाहन कराल?
तसा हा तासगाव शहराचा, तासगाव तालुक्याचा, जिल्ह्याचा लौकिक मोठा आहे. इथं पहिल्यांदा ब्रिटिशांचा जॅक नावाचा ध्वज उतरवला गेला, ते हे तासगाव शहर आहे. खूप मोठे मोठे क्रांतिकारक यातून गेलेले आहेत. जी डी बापू असतील, गणपतराव कोळी साहेब असतील, अन्य थोर सगळे स्वातंत्र्य सैनिक असतील, खूप मोठ्या महात्म्यांची नावं घेता येतील. मोठी परंपरा या तालुक्याला आहे. त्या तालुक्यामध्ये काम करत असताना निश्चितपणानं हा तालुका पुढं आणखी गतिमान विकास गतिमान करण्यासाठी आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि मग वेगवेगळ्या योजना आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा असेल, त्या त्या समाजाच्या दैवतांची मागणी आहे, ती इथं असावी, तीही पूर्ण करण्याचं काम करू. U P S C, M P S C याच्या दृष्टिकोनातून सावित्रीबाई फुलेंच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या ह्या मोठी नावं देऊन त्याही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला U P S C, M P S सीचे क्लासेस काढणं, त्याच्या लायब्ररी ठेवणं, त्याच्यावर थोडं मार्गदर्शन करणं, वेगवेगळ्या प्रमुखांना बोलवून तिथं त्यांना प्रोत्साहित करणं तरुणांना, अशा अन्यही आपल्याला कामं करायचे आहेत. शेतकरी द्राक्ष बेदाना हे मोठं मार्केट आहे, त्या शेतकऱ्यांना नवीन आणलेल्या व्हरायट्या शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांचं उत्पन्न वाढ करणं, उत्पन्नात वाढ करणं, ह्या सगळ्या भूमिका निश्चितपणे आपल्याला करायच्या आहेत.
धन्यवाद काका. एकूण तीन साडेतीन दशकाचा राजकारणाचा आपला अनुभव आहे. हे विषय न संपण्यासारखे आहेत. म्हणजे काका म्हणजे एक <laughs> मोठं राजकारणातलं प्रस्थ आहे. या विषयावरती आपण आलात, निवडणुकीच्या निमित्तानं सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल काका धन्यवाद.
नमस्ते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.